शंभर टक्के पाणी मिळालं नाही का? काळजी करू नका, आम्ही आहोत.
ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शंभर टक्के पाणी मिळालं नाही का? काळजी करू नका, आम्ही आहोत तुमच्या सेवेसाठी. महाराष्ट्रभर पाण्यासाठी खात्रीशीर मार्गदर्शन करणारे. तुमच्या जमिनीत पाण्याचा शोध घ्यायचा किंवा बोरवेलमधून पाणी काढायचं, आमच्याकडे आहे अद्ययावत.